आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जागतिक महिला दिनानिमित्त बेघर निवारा केंद्रातील ज्येष्ठ वृद्ध महिलांना अल्प आहार वाटप. उल्हासनगर काँग्रेस अनुसूचित जाती विभागाने हा कार्यक्रम आयोजित केला होता. जागतिक महिला दिनानिमित्त बेघर निवारा केंद्रातील ज्येष्ठ वृद्ध महिलांना अल्प आहार, स्नॅक्स देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पर्णकुटी बेघर निवारा केंद्र, उल्हासनगर 3 येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष सुनील सावर्डेकर आणि प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष तसेच उल्हासनगर प्रभारी किशोर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव दीपक सोनोने, परिवहन विभाग अध्यक्ष आबासाहेब साठे, मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष शैलेंद्र रुपेकर, जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक हरिचंदर आल्हाट, सत्वशील उमाळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने बेघर निवारा केंद्रातील ज्येष्ठ वृद्ध महिलांचा सन्मान करणे आणि त्यांना अल्प आहार देऊन आनंदित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. हा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या दिवशी आयोजित करण्यात आला होता. जागतिक महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. या कार्यक्रमातून बेघर आणि निराधार महिलांना समाजात आदराने वागणूक देणे तसेच त्यांची काळजी घेणे आणि त्यांना मदत करणे हा संदेश दिला जातो. समाजातील दुर्बळ घटकांना आधार देणे आणि त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करणे हे महत्त्वाचे आहे, हे या कार्यक्रमातून दिसून येते.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. प्रथमतः सर्व महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज उल्हासनगर महानगरपालिकेच्या पर्णकुटी बेघर निवारा केंद्र या ठिकाणी आमचे नेते सुनील सावर्डेकर आणि किशोर केदार यांच्या सूचनेनुसार उल्हासनगरमधील सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्र रुपेकर, राजकुमार शर्मा, आबासाहेब साठे आणि जनहित न्यूजचे संपादक हरिभाऊ आलाट आदी आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन येथील ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त त्यांना अल्पशा असा अल्प आहार मदत आणि त्यांच्यासोबत या जागतिक दिनानिमित्त हा छोटासा कार्यक्रम आम्ही आज साजरा केला.
जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
आज 8 मार्च पूरे उल्हासनगर के साथ पूरे भारत देश को, महिलाओं को ढेर सारी शुभकामनाएं, क्योंकि आज ही के ही दिन महिलाओं को अपना हक मिला था. 8 मार्च महिलाओं को मतदान का हक मिला था और उनके जो जो राइट्स है उनको मिला गया था. तो हम सारी महिलाओं को बोलेंगे, आप अपने घर से निकलिए और अपनी जो पिछड़ी जाति की महिलाएं हैं या छोटे तबके वाली, सबको अपना हक दिलाओ, क्योंकि सरकार के पास ये राइट्स है, तो सरकार से राइट इन महिलाओं को दिलाओ और सभी लोग सक्षम बनिए.
पर्णकुटीर बेघर निवारा केंद्र या ठिकाणी आम्ही आलो आणि आज या महिला आहेत त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.